Decoding 2025 नवीन टॉपिक आपला. नमस्कार, मी manohar bhole, राजमुद्रा अकॅडमीच्या ट्रस्टेड ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत करतो. Change is the law of nature. MPSCने आता आपला सिलेबस बदलला. सिलेबसचा व्यवस्थित अभ्यास केला तुमच्या लक्षात येईल की हे UPSCचं जशाला तसं आपण इकडे कॉपी पेस्ट केलंय आता महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगानं. जे नवीन सुरुवात करतायत त्यांना अगदी काही प्राथमिक गोष्टी या व्हिडिओच्या रूपात मी तुम्हाला सांगू इच्छितो. काय बदल झाले, एकदम पायाभूत बदल. या परीक्षेच्या संपूर्ण स्तरांचा आपण विचार करू, प्रिलिम्स, मेन्स आणि इंटरव्ह्यू, संपूर्ण काय बदल झाले. सगळ्यात बदल, चलो नेमकं काय बदल झालं प्रिलिम्सच्या अनुषंगाने विचार. प्रिलिम्स काहीतरी बदललं का? अजिबात नाही. जे आपली प्रिलिम्स अगोदर होती तशीच आहे. एकदम क्लिअर कट काही गोष्टी आपल्याला माहित पाहिजे, खास करून जे माझे नवीन विद्यार्थी मित्र सुरू करतात त्यांना क्लिअर माहित पाहिजे. प्रिलिम्स बदलली का? अजिबात नाही. जशाला तसं आहे. GSचा पेपर आहे, सीसेटचा पेपर, त्याचा UPSC ला सीसेटचा पेपर क्वालिफाय आहे, MPSC ने तो पात्रता निकषाशी संबंधित केला. एक to sum up, any change in prelims? No, no, prelims remains same. Clear? Mains मध्ये काय बदल झाले, चलो अभी देख ले. पहिला बदल नोटच करत चला एकदम. हे एक लेक्चर तुम्ही ऐकल्यानंतर मला असं वाटतं की तुमची मनस्थिती एकदम स्वच्छ, क्लिअर, साफ व्हायला पाहिजे, क्लिअर कट करायला पाहिजे, नाही का, डिमिस्टिफाय व्हायला पाहिजे. जर धुकं पसरले नसलं तर माणसाला दिसत नाही ना गाडी चालवायला किंवा स्वतः सुद्धा चालायला. धुकं गेल्यानंतर स्वच्छ दिसत. तसं आता हे लेक्चर ऐकल्यानंतर तुम्हाला स्पर्धा परीक्षांचं जे नवीन बदल झाले MPSC ते एकदम क्लिअर कट लक्षात आले. पहिला मुद्दा, प्रिलिम्स मध्ये काही चेंज? नो. दुसरा मुद्दा, मेन्स मध्ये काय बदल झाले. आता जुनं जाऊ द्या ते बाजूला, जुनी मेन्स काय होती त्याच्याविषयी आपण बोलणार नाहीये. नवीन मेन्स मध्ये काय बदल आहे? फर्स्ट, निबंधाचा पेपर आला. निबंधाचा पेपर आला. हा पेपर 250 मार्क्सचा आहे. याच्यात तुम्हाला निबंध लिहावे लागतात. मी काय बोललो, याच्यात तुम्हाला निबंध लिहावे लागतात. 250 मार्क्सचा निबंधाचा पेपर आला. UPSCचा पॅटर्नचा विचार केला तर तुम्हाला एका सेक्शनमध्ये एक, असं दोन सेक्शनमध्ये दोन निबंध लिहावे लागतील. प्रत्येक निबंध 125 मार्कला. हा पहिला बदल. क्लिअर? दुसरा बदल काय, सामान्य अध्ययनाचे 4 पेपर आले. तुम्हाला एक सांगू, एक सिंपल चेंज सांगतो. अगोदरचं जे MPSC मेन्सचं पॅटर्न होतं त्याच्यात तुम्हाला MCQs होते, म्हणजे you have to find out the answer, तुम्हाला उत्तर शोधावं लागायचं. आत्ताच्या MPSCच्या मुख्य परीक्षेच्या पॅटर्न मध्ये तुम्हाला उत्तर लिहावं लागते. हा पहिला अत्यंत महत्वाचा भाग. अगोदर उत्तर शोधावं लागायचं, आता उत्तर लिहावं लागतं. त्याच्याविषयी आपण एक मोठी सिरीज घेणार आहे. तुर्तास आज आपण फक्त बदल बघूया. पहिला बदल काय होता, निबंधाच्या पेपर 250 मार्क, 2 निबंध तुम्हाला लिहावे. दुसरा बदल, सामान्य अध्ययनाचे 4 पेपर आले, जनरल स्टडीजचे 4 पेपर. प्रत्येक पेपर 250 मार्कला आहे, म्हणजे 250 मार्कचा एक पेपर, दुसरा, तिसरा, चौथा, म्हणजे 1000 मार्क्स तुम्हाला जनरल स्टडीजला आले. त्याच्यात 4 पेपर. पहिला पेपर आहे इतिहास, भूगोल, संस्कृती, समाज, history, geography, art and culture, society वगैरे. दुसरा पेपर आहे भारतीय राज्यघटना, राज्यव्यवस्था, international relation, Indian constitution, international relation वगैरे. समजा पॉलिटिक्स दुसरा पेपर, पॉलिटिक्सचा दुसरा पेपर, किती मार्क? 250. तिसरा पेपर आहे इकॉनॉमीचा, इकॉनॉमी आणि एन्व्हायरमेंट. मग त्याच्यामध्ये आर्थिक विकास आला, पर्यावरण आलं, कृषी आलं, जैवविविधता आलं, याचा थोडक्यात इकॉनॉमी आणि एन्व्हायरमेंटचा तिसरा पेपर. पहिला हिस्ट्रीचा होता, हिस्ट्री जिओग्राफी, दुसरा पॉलिटीचा होता, तिसरा इकॉनॉमी, ॲग्री, एन्व्हायरमेंट याचा 3 विषय. जीएसचे 3 पेपर सांगितले मी तुम्हाला, इच 250 मार्क, 750 मार्क झाले. चौथा पेपर खूपच महत्वाचा, तो म्हणजे इथिक्सचा पेपर, नीतिशास्त्र, सचोटी, कल त्याला म्हणतात. असे 4 जीएसचे पेपर. आपण या जीएसच्या पेपरचा जर विचार केला तर आपल्याला नवीन काय आहे MPSCच्या मुलांना याच्यामध्ये म्हणलं, जुन्या मुलांना, तर फक्त इथिक्स नवीन आहे. मग एका पेपरसाठी घाबरून जायचं का? नाही. नवीन काय आहे तर इथिक्सचा पहिला बदल काय होता? निबंधाचा पेपर. दुसरा बदल काय होता? सामान्य अध्ययनाचे 4 पेपर, पहिला हिस्ट्री जॉग्राफी, दुसरा पॉलिटी, तिसरा इकॉनॉमी, चौथा इथिक्स. ढोबळ मानानं बोल, हे 4 पेपर. तिसरा MPSC ने केलेला मुख्य परीक्षेतला बदल म्हणजे optional subject. Optional subject paper 2 marks 500, याचा अर्थ 500 भागिले 2 म्हणजे 250 मार्क्स साठी एक पेपर असेल. UPSCचा आमच्या काळातला जेव्हा जुना सिलेबस होता तेव्हा आम्हाला 2 ऑप्शनल होते, my optionals were history and polity. आता ऑप्शनल एकच आहे UPSC ला, तोच पॅटर्न MPSC ने घेतल्यामुळे ऑप्शनल एकच. पेपर 2 हिस्ट्री ऑप्शनल असेल तर एन्शियंट मिडिवलचा पहिला पेपर, मॉडर्न इंडिया आणि वर्ल्डचा दुसरा पेपर. विषय 1, पेपर 2, विषयाला एकत्रित गुण 500, पेपरला गुण 250 250. चला टोटल करू बरं आपण. निबंध किती मार्कचा? 250. GS 1000, 1250 झाले. त्याच्यानंतर ऑप्शनल 250चे 2 पेपर म्हणजे 1250 आणि 500 किती झाले? 1750. हे मार्क्स तुमचे मेन्सचे खूप महत्वाचे. 3 बदल सांगितले, एक चौथा बदल आहे, पण तुम्ही लक्षात घ्या, चौथा बदल म्हणजे आपल्याला साधारणतः मराठी आणि इंग्लिशचा पेपर. UPSCचा असा आहे की एक भारतीय भाषा आणि मग एक इंग्लिश. ते 300-300 मार्कचे 2 पेपर असतात, मराठीचा 300 मार्कचा, इंग्लिशचा 300 मार्क. पण परत सांगतो, पण या मराठी आणि इंग्रजी या भाषा विषयाचे गुण तुमच्या मुख्य परीक्षेच्या गुणामध्ये मिसळले जात नाहीत, तर ते पात्रता निकषाशी संबंधित असतात. थोडक्यात काय, या 300 पैकी मराठीला 300 पैकी तुम्हाला 25% म्हणजे 25 त्रिक 75 मार्क मिळायला पाहिजे, इंग्रजीला 25% म्हणजे 25 त्रिक 75 मार्क. काही अवघड, पण हे विषय तुम्ही क्वालिफाय व्हायलाच पाहिजे, नाही झाले तर पुढचे नाही तपास. जसं सीसेटच्या बाबतीत आहे, सीसेट जर तुम्ही क्वालिफाय नाही झाले तर विषयच मिटला, तसं हे जर पेपर तुम्ही क्वालिफाय नाही झाले तर विषयच मिटला. फक्त 25% म्हणालो. Clear? Just will revise it. Prelims मध्ये काही बदल झाला का? अजिबात नाही. मेन्स मध्ये झाला. पहिला बदल निबंधाचा पेपर, दुसरा जीएस चे 4 पेपर, तिसरा ऑप्शनल, चौथा लँग्वेजचे, पण लँग्वेज पात्रता निकषाशी संबंधित आहे. दुसरा टप्पा होता प्रिलिम्स मध्ये काही बदल नाही, मेन्सचे बदल मी तुम्हाला सांगितले. तिसरा इंटरव्ह्यू, मुलाखत. जुन्या सिलेबसमध्ये मुलाखत आपली MPSCच्या सिव्हिल सर्व्हिसेसला 100 गुणांची, 100 पैकी मार्क्स आहे. आता UPSCचा सेम पॅटर्न आल्यामुळे मुलाखत ही आता 275 गुणांची आहे. What a jackpot it is! 275 marks for few minutes. खूपच महत्वाचा हा बदल आहे, खूपच महत्वाचा हा बदल. 275 मार्क्सची मुलाखत, it's not a joke, बरोबर? तिथं हलक्यात घेऊन चालणार नाही पोरांनो. पण मुलाखतीचा तुम्ही आत्ताच विचार करावा असं मी सुचवतही नाही. मुलाखतीचा तुम्ही आत्ताच विचार करावा असं मी सुचवतही नाही, का? त्याला वेळ आहे. पण हा झालेला बदल तुम्हाला लक्षात घ्यायला पाहिजे. इन शॉर्ट, सुरुवातीला अगोदर जी मुलाखत होती जुन्या पॅटर्न प्रमाणे ती 100 मार्क्सची होती, आता 275 मार्क्सची आहे. MPSC न परीक्षा पद्धतीमध्ये केलेले सोपे सोपे बदल मी तुम्हाला सहज सोप्या भाषेत सांगितले, राईट? हे बदल हो. मग आता पुढचा प्रश्न आहे, नवीन पॅटर्नची मागणी काय आहे? थोड्या वेळाखाली तुम्हाला बोलू. जुन्या पॅटर्नमध्ये हे महत्वाचं होतं की तुम्ही किती चांगलं लक्षात ठेवता. नवीन पॅटर्नमध्ये हे महत्वाचं आहे की तुम्ही किती चांगलं लिहिता. चांगलं म्हणजे सुंदर नाही, प्रश्न तुम्हाला कळाला का हे खूपच महत्वाचं आहे. मी बऱ्याचदा विद्यार्थी मित्रांना सांगत असतो, एकदा ही शिष्यवर असा प्रश्न येतो, 1857च्या उठावाला लॉर्ड डलहौसी कितपत जबाबदार होता, आणि पोरं 1857च्या उठावाची कारण परिणाम लिहितात, तर ते चुकलं. डलहौसीची धोरणं विचारली होती आणि त्याची रिस्पॉन्सिबिलिटी विचारली होती. UPSC मध्ये या लेखी परीक्षेमध्ये सर्वात जास्त महत्व कशाला असेल तर तुम्हाला प्रश्न कळाला का नाही याला आहे. प्रश्नामध्ये काय विचारलंय ते कळलं पाहिजे. वेगळ्या पद्धतीने घेऊ जरा एक हाच प्रश्न 1857च्या उठावाची कारण परिणाम सांगा, त्याच्या स्वरूपाची चर्चा करून 1857च्या उठावाला लॉर्ड डलहौसी कितपत जबाबदार होता हे सांगा. आता याचे 4 कप्पे आहेत. कारणे त्याला मार्क्स आहेत, परिणाम त्याला मार्क आहेत, स्वरूप त्याला मार्क्स आहेत आणि डलहौसीच्या जे काही त्याचं उत्तरदायित्व होतं त्याला मार्क आहे. हे लक्षात घ्या. What is the demand of new pattern? तुम्हाला प्रश्न कळाला का नाही कळाला? हे माझं वाक्य तुम्ही वहीच्या पहिल्या पेजवर लिहून ठेवा. या परीक्षेची डिमांड काय आहे तर तुम्हाला प्रश्न कळाला का नाही ही डिमांड. तर व्हेरी क्लिअर. काय बोललो, जुन्या याच्यामध्ये तुम्ही किती चांगलं लक्षात ठेवता ते महत्वाचं होतं, नवीन याच्यामध्ये तुम्ही किती प्रश्न व्यवस्थित लिहिता हे महत्वाचं, किती चांगलं लिहिता हे महत्वाचं आहे. लिहिण्यासाठी तुम्हाला प्रश्न कळलं मस्ट आहे, प्रश्नाचा टोन कळायला पाहिजे, राईट? काही महत्वाचे बदल है ना. माझी अशी इच्छा आहे की तुम्ही सर्वांनी स्पर्धा परीक्षांचा अभ्यास सुरू करण्याच्या अगोदर, न्यू पॅटर्न सुरू करण्याच्या अगोदर हे पहिले बदल एकदा डोळ्याखालून घाला की व्हिडिओ बऱ्याचदा ऐका, कारण हा आजचा हा व्हिडिओ तुमचे ट्रायल अँड एररचे काही वर्ष वाचवू शकतो, काही वर्ष वाचवू शकतो. मग लेखी परीक्षेची डिमांड काय आहे, लिखाण कसं सुधारायला पाहिजे, वर्तमानपत्राची त्याला कशी जोड द्यायला पाहिजे वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी आपण याच्यावर जी सिरीज सुरू करणार आहे ना त्याच्यात घेणारच आहे. तुर्तास आपण परीक्षा पद्धतीच्या तिन्ही स्तरावर प्रिलिम्स, मेन्स आणि इंटरव्ह्यू मध्ये काय बदल झाले, झाले का नाही झाले, कोणते झाले ते पाहिलं आणि परीक्षेची गरज काय हे मी तुम्हाला सांगितलं, ते खूप महत्वाचं. You must understand the tone of question, right? राजमुद्रा आपल्या ऑनलाईनच्या सगळ्या प्लॅटफॉर्मला तुम्ही सबस्क्राईब केले की नाही? Insta page, Facebook, YouTube, Manohar Bhole official Telegram channel करा ना. आपण फक्त कामाच्याच आणि अत्यंत महत्वाच्या गोष्टी टाकत असतो, खूप जास्त नाही टाकत. All the best friend, best wishes for your best future. Bye bye.